गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आहे 11 जानेवारी 2025, शनिवार आहे. पौष शुक्ल पक्ष द्वादशी आहे आणि शके 1946. 2 दिवस मी येऊ शकलेलो नाही आहे. तुम्हाला माहिती आहे पाण्याचा प्रॉब्लेम इथं मोठा आहे. तर पाणी आलं होतं, काम काहीच नव्हतं तरी थांबलो घरामध्ये. त्याचा व्हिडिओ घरामधनंच मी तुम्हाला केलेला होता. आणि काल पर्सनल काही कारणं होती त्याच्यामुळे येऊ शकलो नाही. उठलो होतो 5:30 वाजताच, <laughs> पण इथपर्यंत येणंच जमलं नाही. बर मित्रांनो, शेअर्सचं मार्केट धप दिशेने पडलेलं आहे. आनंदाची गोष्ट आहे. मी जे तुम्हाला सगळे ETF सांगितलेले आहेत, हे सगळे ETF घेण्याच्या लेवलला आलेले आहेत. तुम्ही जर का घेतले असतील तर अत्यंत सुंदर. मी 50% म्हणजे 5% टोटल पोर्टफोलिओच्या प्रत्येक ETF घ्यायला सांगितलेला होता. आता तुम्ही तो साधारणतः 7 ते 8% करू शकता. 7% करा, 8 नको. म्हणजे साधारणतः अजूनही 20%, 15-20% तुम्हाला प्रत्येक प्रत्येक ETF विकत घ्यायचा आहे. FMCG थोडंफार चढलेलं होतं, थोडंफार उतरलेलं होतं, मिक्स होतं. काही शेअर्स चढलेले होते, काही उतरलेले होते. तर त्याच्यामुळे FMCGचा काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही जर का ठरवलेला शेअर विकत घेतलेला असेल तर तोही तुमच्या पोर्टफोलिओच्या 5%, आता ते 6.5-7% त्याची संख्या करून टाका. सगळ्यांची वेळ आलेली आहे की तुम्हाला 6.5-7% तुमच्या पोर्टफोलिओचा प्रत्येक शेअर जो आहे तो वाढवायचा आहे. सोनं चांदी मात्र महाग झालेलं आहे. चांदी आली 92,000वर, सोनं आलं 78,000वर. तर सोनं चांदी तुम्हाला आता थोडं थांबा, खाली येणार हे नक्की आहे. साधारणतः फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात 10 तारीख 15 तारखेपर्यंत सोनं हे उतरण्याची शक्यता आहे. डोनाल्ड ट्रम्प त्याला कारणीभूत ठरेल असा अंदाज आहे. तर आत्ता सोन्या चांदीसाठी थोडंसं थांबा. ज्यांनी पूर्वी सोनं 75,000च्या आसपास असताना घेतलं होतं आणि 89ला तर चांदी बरेच दिवस होती, त्यावेळेस घेतलेली होती 50%, ते आज फायद्यातच आहेत. आणि ज्यांनी ज्युनियर बीज बँक बीज घेतलेले होते त्यांना वाटत असेल की हे उतरलंय, पण हे तात्पुरतं आहे.
इंडेक्स बेस्ड ETF असल्या कारणाने आपल्याला धोका नसतो, हे लक्षात ठेवा. हे उतरणं हे तात्पुरतं आहे आणि त्याचा फायदा घ्यायचा आहे. तर तुम्हाला ती संधी आलेली आहे की अजून ॲडिशन करायची. म्हणून मी जे सुरुवातीला सांगत होतो की पोर्टफोलिओच्या 5% विकत घ्या, तर ते 5% तुम्ही घेतलेले असतील तर उत्तम. अजूनही 1.5-2% अजून ॲड करा, कारण मार्केट जर तुफानी पडलं तर आपल्याला पुढे ॲड करायला साधारणतः 3-3.5% तरी आपल्या हातात ठेवायला पाहिजे. तर ह्याच्याकरता आत्ता 1.5 ते 2%, रॅदर प्रिसाईज 1.66% तुम्ही अजून ॲड करायचं आहे पोर्टफोलिओच्या. तर हेच आहे. उद्या संडे, परवा मार्केट चालू होईल. तर मार्केट चालू असताना घेऊन टाका. काही मित्र फोन करून मला चौकशी करतायत, काय करू कसं करू. चांगली गोष्ट आहे, पण इन्व्हेस्टमेंट तुम्हालाही माहिती आहे की प्रत्येकामध्ये कमीत कमी 2-2 लाख 3-3 लाख गुंतवले तर तुम्हाला प्रत्येक ETF किंवा शेअर्समध्ये किंवा गोल्ड किंवा सिल्वरमध्ये 2-2 3-3 लाख गुंतवल्याशिवाय तुम्हाला पुढं प्रॉफिट चांगला मिळणार नाही. समजा त्याच्यापैकी एखादा 10 पट झाला, तुम्ही समजा 50,000 टाकलेत तर 10 पट म्हणजे 5 लाख तयार होतील. 5 लाखाला हल्ली किंमत कुठे, एक वर्ष फक्त तुमचा थोडा खर्च भागला एवढंच. तुम्ही जर का 2-2 3-3 लाख गुंतवले त्याच्यामध्ये आणि एखादा जरी 10 पट झाला तरी तुम्हाला फट दिशेने 20 ते 30 लाख रुपये मिळून गेले. तर 20 ते 30 लाखाच्या व्याजावर म्हणजे 8% हल्ली व्याज मिळतंय आपल्याला, म्हणजे जवळजवळ तुमचा वर्षाचा निम्मा खर्च त्याच्यामध्ये भागला नुसत्या व्याजावर, हे लक्षात घ्या. आपण शेअर्सची गोष्टच करत नाही. शेअर्समध्ये तर आपल्याला 12 ते 15% आपण एक्सपेक्ट करतोय, पण ते लॉंग टर्मसाठी झाले. तर त्याच्यामुळे प्रत्येकामध्ये गुंतवणूक ही मोठी पाहिजे. किरकोळ गुंतवणूक करून 5-10 हजार, 15-20 हजार, 50,000 गुंतवणूक करून काहीही फायदा, मोठा फायदा हातात नाही पडणार. भले ते पैसे 10 पट होतील, पण 10 पट होऊन सुद्धा मोठा फायदा जो हातात पडायला पाहिजे तो नाही पडणार. तर त्याच्याकरता मोठी गुंतवणूक करा. त्याच्यामध्ये डेअरिंग काही नाही आहे, याच्यामध्ये सेफली मी तुम्हाला खेळायला सांगतो. आणि तुम्हाला जर का डेअरिंग होत नसेल तर FMCGच्या फंदात पडू नका.
मग त्याची ॲलोकेशन जी आहे FMCGचे, समजा तुम्ही 4 शेअर किंवा एक शेअर FMCGचा, एक शेअर फायनान्समधला, एक शेअर से हाऊसिंगमधला, एक शेअर कॅपिटल गुड्स म्हणा किंवा इतर कशामध्ये जर का गुंतवणार असेल, 4 शेअर गुंतवणार असतात की जे डेअरिंग तुम्हाला होत नसेल तर त्या 4 शेअर्सचे पैसे तुम्ही इकडं बाकीच्या ETF मध्ये किंवा सोन्या चांदीत टाका. त्याच्यामध्ये कमीत कमी 12 ते 14%, 15%, 16%, 17%, लक असेल तर 18% तुम्हाला सरासरी तुम्हाला दरवर्षी व्याज मिळेल. आणि हे सरासरी ही 5 वर्षाची आहे, म्हणजे अशी 1-2 वर्षात तुम्हाला कदाचित मार्केट हलताना दिसणार नाही. मार्केट जर का त्या शेअरचा भाव दीडपट झाला तर अजून वाढणार नसेल असा अंदाज असेल किंवा वाढणार असेल तर थांबा, वाढणार नसेल तर तो शेअर्स किंवा ETF वगैरे विकून टाकायला हरकत नसते. दुसरा शेअर किंवा दुसरा ETF तुमची वाट बघत असतो. चला मित्रांनो, पर्यटक भरपूर आलेले आहेत, गर्दी आहे. पुढच्या आठवड्यात या परत. थंडी थोडीशी पळाली आहे पण ठीक आहे, वातावरण चांगलं आहे आता. रात्री थंडी होती तशी, आत्ता थंडी पळालेली आहे. चला, गुड डे मित्रांनो, भेटूया लवकरच. या फिरायला इकडं बीचवर फिरायला आपण जाऊ, मस्त डॉल्फिन बघायला जाऊ, सुवर्णदुर्गा पाण्यातला किल्ला.